नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. राज्यभरात अनेक मराठा नेत्यांकडे ओबीसी प्रवर्गाची प्रमाणपत्रे सुद्धा असून ते ओबीसी आरक्षणाचा लाभ देखील घेतात. या नेत्यांना विरोध करण्याची तसेच त्यांच्या विरोधात बोलण्याची धमक मंत्री छगन भुजबळ यांनी यामध्ये आहे का, असे म्हणाले. केवळ गोरगरीब आणि गरजवंत मराठा समाजाला विरोध करून ते ओबीसी मराठा समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सकल मराठा समाजाने येथे केली आहे. मंत्री छगन भुजबळ राज्य शासनाच्या पैशातून ओबीसी एल्गार मेळावे घेऊन मराठा समाजाचा द्वेष करत भाषणे ठोकत फिरत आहेत. तर नगरच्या ओबीसी एल्गार मेळाव्यात मंत्री छगन भुजबळ यांच्यासह इतरांनी मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. गावखेड्यातील बलुतेदार समाज कालही आणि आजही मराठा समाजासोबत गुण्यागोविंदाने राहत असताना भुजबळ आणि त्यांच्या समाज केलेल्या लोकांना गावागावात केवळ दोन समाजात वाद लावण्याचे उद्योग करत फिरत आहेत, असा आरोपसुद्धा सकल मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी येथे केला आहे. मराठा समाज आज नव्हे तर पूर्वीपासून कुणबी प्रमाणपत्रे घेत आला आहे. मंत्री छगन भुजबळ मेळाव्यातून केवळ ओबीसी मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत. मात्र गरजवंत गरीब मराठ्यांना विरोध करून मराठा समाजाचा टार्गेट करत आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतानाही जात धर्म द्वेष करणार नाही असे सांगणारे मंत्री छगन भुजबळ यांनी संविधानाची भाषा बोलत नाहीत. त्यामुळे सरकारने त्यांच्यावर जोरदार कारवाई करावी अशी मागणी यावेळेस त्यांनी इथे केली. ओबीसीतील अनेक जातींनी आरक्षण असेल तरी सरकार जबाबदारी घ्यावी अशी त्यांनी मागणी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, ओबीसी मराठा वाद लावण्याचे हाच छगन भुजबळाचा उद्योग आहे की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.